हे बघा मित्रांनो, अशा प्रकारचा hairpatch सिस्टम टाकून सरांना छान असा लुक करून देणार आहे. अतिशय साधा आणि सोप्या पद्धतीने सिस्टम आहे, ना गोळी ना दवा ना ऑपरेशन. स्ट्रेटनिंग करायची. जय महाराष्ट्र मित्रांनो, हे बघा सरांना hairpatch सिस्टम टाकून छान असा लुक करून दिलेला आहे. हे बघा, अतिशय सॉफ्ट अँड सिल्की केसांचा hairpatch सिस्टम टाकलेला आहे सरांना. सरांचा एवढा भाग केस गेले होते, त्यांना hairpatch टाकून छान असा लुक बनवून दिलेला आहे. हे बघा, शेडिंग मॅच केलेली आहे. आपल्यालाही असा काही प्रॉब्लेम असेल गंजापणचा किंवा टक्कलपणाचा, तर आपण आमच्या स्टुडिओला येऊन छान असा लुक करून जाऊ शकता. एक अर्ध्या तासामध्ये आम्ही छान असा लुक करून देऊ. सर आलेले आमच्याकडं हिंगोली जिल्ह्यामधून. सर कुठून आलेले आमच्या ऑडियन्सला सांगा ना.
हिंगोली जिल्हा, जवळा बाजार इथून आलो.
हा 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 कोणत्या जिल्ह्यातून?
हिंगोली जिल्हा, जवळा बाजार.
हिंगोली जिल्हा देवळा बाजार इथून आलेले आहे. सरांना छान असा लुक करून आम्ही पॅच बसवलेला आहे. तुम्हालाही असा काही प्रॉब्लेम असेल तर नक्की आमच्या स्टुडिओला या आणि एक अर्ध्या तासामध्ये hairpatch सिस्टम टाकून छान असा लुक बनवून जा. आमची सर्व्हिस ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आहे. आपण इथंही येऊ शकता किंवा जर तुमचं जमत नसेल आमच्याकडे यायला तर आम्ही तुम्हाला बाय कुरिअर hairpatch पण तुमच्या घरापर्यंत कुरिअर करून देऊ.